पेण तालुक्यातील मौजे कोप्रोली गावातील प्राचीन काळातील भवानी मातेच्या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचे काम ग्रामस्थांनी एकमताने योजिले असून त्याचा भूमिपूजन सोहळा युवा नेते वैकुंठ पाटील यांच्या हस्ते व ॲडव्होकेट विकास म्हात्रे, नरेंद्र ठाकूर, दयानंद भगत, जितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जीर्णोद्धार कमिटीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आई भवानी माता ही कोप्रोली गावाची ग्रामदेवता असून तिचा इतिहास पाहता देवीची स्थापना ही 14व्या शतकातील बहमनी साम्राज्यातील आहे. त्याबाबतचे दस्तावेज गावातील गुरव यांच्याकडे आजही उपलब्ध आहे. 20 सप्टेंबर 1807 साली मुंबई राज्याचे governor Right Honourable William Robert Seymour Vesey Fitz Gerald Saheb Bahadur यांची सहनिशी सनद देण्यात आली आहे. श्री सिद्धेश्वर व भवानी माता मंदिराचे वाहिवटदार जोपर्यंत इंग्रज सरकारशी इमाने इतबारे वागतील तोपर्यंत सदरहू संस्थानास दाखल रुपये 3 इतकी रक्कम निरंतर देण्यात येईल, असे त्यावेळी देण्यात आलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. या ऐतिहासिक प्राचीन मंदिराचा 14व्या शतकापासून आजपर्यंत 700 वर्ष जुना इतिहास असून आई भवानी माता ही कोप्रोली पंचक्रोशीतील नवसाला पावणारी व तमाम जनतेच्या श्रद्धेचे स्थान आहे. सदर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अंदाजे 50 ते 55 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. तरी मंदिराच्या जीर्णोद्धारास सर्व स्तरावरील दानशूर व्यक्तींनी सढळ हस्ते आर्थिक व वस्तुरूपाने सहकार्य करावे असे आवाहन जीर्णोद्धार कमिटीने केले आहे.